करायच्या आधी विचार करा. छनोछनी हाची करावा विचार. विचार करा. साधू संतांनी विचार केला म्हणून काय झालं? आता निश्चिंतीने पावलो विसावा. ते विसाव्याला गेले, वैकुंठाला गेले, भगवंताच्या ठिकाणी गेले. आणि भगवंताच्या ठिकाणी गेल्यामुळे अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, देवाला सुद्धा त्यांचं कौतुक वाटलं. कौतुक झाली या वेचाचे, नाम मंगलाचे येणे गुणे. महाराज सांगतात त्यांचं देवाला कौतुकही वाटलं महाराज. का? भगवंताचं नाव घेतलं आणि शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणून विचार करा जीवनामध्ये. आता माझ्या कीर्तनातून तुम्ही तीन गोष्टी लक्षात ठेवा. काही गोष्टीचा विचार करू नका, काही गोष्टीचा थोडा विचार करा जीवन जगत असताना, आणि काही गोष्टीचा सतत विचार करा. काही गोष्टीचा विचार करू नका महाराज. बघा, थोडं विनोदातून सांगतो. एक मनुष्य गोव्याला चालला. गोव्याला चालला, गाडीत बसला रामनगरनं. रामनगरवरनं गाडी आली, तिकडनं गाडीमध्ये बसला आणि बसला गाडीत, गाडी चालू झाली. बसल्यानंतर महाराज ड्रायव्हर आला, गाडी चालू झाली, ड्रायव्हरनं पहिला घेर टाकला, गाडी चालू केली. जसजशी वळणं येतील ड्रायव्हर काय करत होता, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा घेर टाकायला सुरुवात केली. आता घेर टाकत असताना हा सगळे पॅसेंजर चांगले बसलेले आहेत, ड्रायव्हर गाडी चालवतोय, पण बाजूला जो बसला होता तो कुठल्या गावचा होता? घोटगाळीचा. त्यानं विचार करायला सुरुवात केली, अरे हा म्हणे ड्रायव्हर गाडी चांगली चालवतोय, पण बाजूला हे सारखं हलवतोय का दानक? तो घेर हलवत होता हो, दानक का हलवतोय? पुढं पुढं घाटात गाडी गेली. बघा तो ड्रायव्हर काय करायचा, पहिला दुसरा, पहिला दुसरा. याची बीपीच वाढली. अगोदरच बीपी होती 120, 100 150 बीपी झाली. हा म्हटला ड्रायव्हर गाडी चांगली चालवतोय पण हे हलवतोय का असं म्हणायला लागल्यानंतर पुढं महाराज काय सुचेना. पुढं गाडी गेली, पहिला दुसरा, पहिला दुसरा, बीपी वाढली. पुढं गेली, घाट संपला. ड्रायव्हरला वाटलं बाबा थोडी चहा पिवावी म्हणून मोलमला गाडी लावली. चहा प्यायला सगळे उतरा म्हणले, सगळे उतरा, सगळे उतरले, पण हा भादर उतरला नाही. कुठल्या गावचा होता? हा म्हटला अरे थांब म्हणे, सगळे उतरलेत ना, त्यानं त्या घेराला धरलं. अरे घेर तर सोपा आहे म्हटलं, पण या घेराला म्हटलं काय रे घेरा, रामनगर पासून बघतोय आमचा ड्रायव्हर गाडी चांगली चालवतोय, सारखं तुझ्यामुळे लेट झाली म्हणे गाडी, सारखं इकडं तिकडं ते तो हलवत होता, तुला काढायचा प्रयत्न करत होता, पण तू निघाला नाही. पण मी कुठला आहे? घोटगाळीचा आहे, तुला मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही म्हटलं. आणि बघा त्या घेराला मोडून टाकलं, तेव्हा याची बीपी लेवल आली. त्याच्यानंतर बघा ड्रायव्हर आला, कंडक्टर आले, चला का रे जायचं का? हा जायचं म्हटले. गाडी चालू केली महाराज, पण घेर टाकायला बघतो तर घेरच नाही.
ड्रायव्हर म्हटला, घेर कोणी रे मोडला? आता सगळे पाप शांत होते, कशाला मोडतील होते, एवढं कारस्थान करतील. हा ह्याला वाटलं माझा मोठेपणा मी सांगूया की. हा म्हटला, ड्रायव्हर साहेब तुम्ही गाडी चांगली चालवताय, पण म्हणे हे जे तुम्हाला त्रास देत होतं रामनगरपासून बघत होतो, मला सहन होत नव्हतं, आता मोडून टाकलं, बिंदास गाडी चालवा. गाडी जाऊ शकेल का महाराज? मी का सांगतो, विनोद सांगत नाही. काही गोष्टीचा विचार करावा का? या गोष्टीचा विचार करायची काय गरज आहे का? अशा गोष्टीचा विचार करू नका. चला पुढे, काही गोष्टीचा थोडा विचार करा. जीवनामध्ये संगती, संगती आपण कोणाची केली पाहिजे महाराज? देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. संगती कोणाची केली पाहिजे याचा.